समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. दादा, तुमच्या जाण्याने भिलवडी गाव पोरका झाला. आम्ही आमचा सच्चा मार्गदर्शक हरवला. माणसातला देव, शांत, संयमी, मितभाषी व्यक्तिमत्व संग्रामदादा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल क्रांतीसुर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत, क्रांतीसुर्य न्यूज परिवार, पत्रकार Pankaj Gade, Republican Party of India Athawale गट कार्याध्यक्ष अमरजित राजवंत, तसेच राजवंत व गाडे परिवार, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसुर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.